ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचं मित्र जीत. गीतेच्या 148व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय तिसरा, श्लोक 31वा. ये मे मतमिदं नित्यमनुतिष्ठन्ति मानवाः श्रद्धावन्तो अनसूयन्तो मुच्यन्ते ते अपि कर्मभिः. जे मनुष्य दोषदृष्टीरहित होऊन श्रद्धेने माझ्या या सर्व श्लोकात वर्णित मताचे सदा अनुसरण करतात तेही कर्मबंधातून किंवा कर्मबंधनातून मुक्त होतात. भाषांतर असं आहे की जे मानव माझे हे मत मानून नित्य त्याचे अनुसरण करतात ते देखील श्रद्धेने असूयारहित होतात आणि सर्व कर्मबंधापासून मुक्त होतात. पहा, व्याख्या अशी आहे की कोणत्याही वर्ण, आश्रम, धर्म, संप्रदाय इत्यादींचा कोणताही मनुष्य जर कर्मबंधनातून मुक्त होऊन इच्छित असेल तर त्याने त्या सिद्धांताला मानून त्याचे अनुसरण किंवा अनुकरण करावे. कोणत्याही वर्ण, आश्रम, धर्म, संप्रदाय इत्यादींचा कोणताही मनुष्य जर कर्मबंधनातून मुक्त होऊ इच्छित असेल तर त्याने ह्या सिद्धांताला मानून त्याचे अनुकरण करावे. शरीर, इंद्रिये, मन, बुद्धी, पदार्थ, कर्म इत्यादी आपले काहीही नाही या वास्तविकतेला समजून घेणारी सर्व माणसे कर्मबंधनातून मुक्त होतात. भगवंत आणि त्यांच्या मतामध्ये प्रत्यक्षाप्रमाणे निसंशय, दृढ विश्वास आणि पूज्य भावनेने युक्त असलेला मनुष्य श्रद्धावंत हा पदाने त्याला म्हटलेला आहे. पहा, जडादी पदार्थ त्यांना आपले आणि आपल्यासाठी न समजल्यास मनुष्य मुक्त होतो. या वास्तविकतेवर श्रद्धा झाल्यास जडतेशी मांडलेल्या संबंधाचा त्याग करणे सुलभ होते. श्रद्धावान साधकच सत्शास्त्र, सत्चर्चा आणि पारमार्थिक विषयाचे श्रवण करतो आणि त्यानुसार आचरण करतो. मनुष्य शरीर परमात्मा प्राप्तीसाठीच मिळाले आहे, म्हणून परमात्म्याच्या प्राप्तीची एकमात्र उत्कट अभिलाषा झाल्यास साधकाच्या ठिकाणी श्रद्धा, तत्परता, इंद्रियांचा संयम इत्यादी गुण आपोआप येतात. म्हणून साधकाने प्रामुख्याने परमात्मा प्राप्तीची अभिलाषा तीव्र करावी. मागील 30व्या श्लोकात भगवंतांनी आपले जे मत सांगितले आहे त्यात दोषदृष्टी न करण्याविषयी या ठिकाणी अनसूयंतः पद दिले गेले आहे. गुणामध्ये दोष पाहण्याला असूया म्हणतात. असूयारहित मनुष्याला या ठिकाणी अनसूयंतः म्हटले गेले आहे. ज्या ठिकाणी श्रद्धा असते त्या ठिकाणी काही अंशात दोषदृष्टी राहू शकते. पहा, म्हणून भगवंतांनी श्रद्धावंत पदासोबत अनसूयंत हा पदसुद्धा देऊन मनुष्याला दोषदृष्टी यापासून संपूर्णपणे रहित पूर्ण श्रद्धावान होण्यास सांगितले आहे. अशा प्रकारे गीता श्रवणाचे महात्म्य सांगताना सुद्धा भगवंतांनी श्रद्धावान अनुसयश्च म्हणजे 18व्या पदात 71व्या श्लोकामध्ये म्हटलेलं आहे की ते पद देऊन श्रोत्यास श्रद्धायुक्त आणि दोषदृष्टीरहित होण्यास सांगितले आहेत. भगवंताचे मत तर उत्तम आहे, परंतु भगवान किती आत्मस्तुतीची आणि अभिमानाची गोष्ट सांगत आहेत की सर्व काही मलाच अर्पण करून टाका, अथवा हे मत तर चांगले आहे परंतु कर्माद्वारे भगवत प्राप्ती कशी होऊ शकते, कर्म तर जड आणि बंधनकारक असतात इत्यादी इत्यादी भाव येणे हेच भगवंताच्या मतात दोषदृष्टी करणे आहे. साधकाने भगवान आणि त्याचे मत या दोन्ही विषयी दोषदृष्टी ठेवता कामा नये. आता इथे मला अर्पण करायचा अर्थ आपण समग्राला, संपूर्ण ज्याला कॉस्मॉस म्हणतो त्याच्याही पलीकडे भगवंत आहे. विश्व त्याच्या एकाच अंशाने बनलेलं आहे. बा, हे विश्व सोडून सुद्धा तो जो असा समग्र भगवंत आहे त्याला अर्पण करा असा इथे भावार्थ आहे. वास्तविक पाहिले तर सर्व काही भगवंताचेच आहे, परंतु मनुष्य अज्ञानाने भगवंताच्या वस्तूंना आपल्या समजून बांधला जातो आणि ममता किंवा कामनेला वश होऊन दुःख भोगत राहतो. म्हणून ह्या आपलेपणाचा त्याग करून मनुष्याचा उद्धार करण्यासाठी तो कायमचा सुखी व्हावा यासाठी भगवंत आपल्या सहज करुणेने सर्व काही आपल्याला अर्पण करण्याविषयी म्हणत आहेत. म्हणून या विषयात दोषदृष्टी ठेवणे अनुचित आहे. हे तर भगवंताचे परम सौहार्द, कारुण्य, वात्सल्यच आहे की त्यांच्या ठिकाणी कोणतीही अपूर्णता किंवा उणीव आणि आवश्यकता नसतानाही केवळ मनुष्याच्या कल्याणासाठी ते संपूर्ण कर्मांना त्यांना अर्पण करण्याविषयी म्हणत आहेत. भगवंताचे मतच या लोकात सिद्धांत म्हटले जाते. सर्वतोपरी सिद्धांतालाच या ठिकाणी मतम पदाने म्हटले गेले आहे. भगवंताने आपल्या सरळतेमुळे व निराभिमानतेमुळे आपल्या सर्वश्रेष्ठ सिद्धांतास मत म्हटले आहे. हे मत अथवा सिद्धांत त्रिकालाबाधित आहेत, अर्थात यामध्ये कधीही केव्हाही परिवर्तन होत नाही. मग कोणी श्रद्धा करो अथवा न करो. येथे नित्यमपद मतमचे विशेषण नाही, तर अनुतिष्ठन्ती पदाचेच विशेषण आहे. पहा, कारण भगवान नित्य आहेत म्हणून त्यांच्याशी संबंधित असलेल्या संपूर्ण वस्तूसुद्धा नित्यच आहेत. भगवंताचे मतसुद्धा नित्य आहे. भगवंताचे मत सर्वतोपरी सिद्धांत आहे आणि सिद्धांत तोच असतो जो कधीही नष्ट होत नाही. म्हणून भगवंताचे मत तर नित्य आहेच, त्याचे अनुष्ठान नेहमी करावयास पाहिजे. म्हणून या ठिकाणी क्रियाविशेषण नित्यम पदा देण्याचे तात्पर्य आहे की भगवंताच्या मताचे ठिकाणी नित्य निरंतर सदा स्थित राहणे, तसेच त्यानुसार अनुष्ठान करणे. पहा, एक विशेष गोष्ट अशी आहे की एक व्यक्ती एखाद्या सेवा संस्थेमध्ये मन लावून सेवा कार्य करते, परंतु जेव्हा तिचा कोणी आदर केला अथवा तिला कोणी बक्षीस दिले तर तिला त्या सेवा कार्यात गोडी उत्पन्न होऊ शकते. हीच तिच्यामधील उणीव आहे. अशा उणीवांची जाणीव कर्म केल्यानंतरच होते. हा एक मागील श्लोकाच्या अनुषंगाने भाग आपण लक्षात घ्यावा. एक प्रश्न स्वामीजी उपस्थित करतात आपल्याच मनातला, भगवंताचे मत कोणते आहे आणि त्याचे सदासर्व काळ अनुष्ठान कसे करावे? उत्तर असे आहे की मिळालेली कोणतीही वस्तू आपली नाही हे भगवंताचे मत आहे. शरीर, इंद्रिये, मन, बुद्धी, प्राण, धन, संपत्ती, पदार्थ इत्यादी सर्व प्रकृतीची कार्ये आहेत आणि संसार ही प्रकृतीचे कार्य आहे. म्हणून या वस्तूंची संसाराशी एकता आहे, तसेच परमात्म्याचा अंश असल्याने स्वची परमात्म्याशी एकता आहे. म्हणून या वस्तू व्यक्तिगत आपल्या नाहीत, तर त्यांच्या वस्तूंच्या उपयोगाविषयी अधिकार व्यक्तिगत आहे. याशिवाय सद्गुण, सदाचार, त्याग, वैराग्य, दया, क्षमा इत्यादी सुद्धा व्यक्तिगत नाहीत, तर भगवंताचेच आहेत. ही दैवी संपत्ती अर्थात भगवत प्राप्तीची संपत्ती धन असल्याने भगवंताचीच आहे. जर हे सद्गुण, सदाचार इत्यादी आपले असते तर यावर आमचा पूर्ण अधिकार असता, राहिला असता आणि आमच्या संमती वाचून कोणा दुसऱ्याला याची प्राप्ती झाली नसती. यांना आपले मानण्याने तर अभिमानच होत असतो, जे असुरी संपत्तीचे मूळ आहे. जी वस्तू आपली नाही त्याला आपली समजल्याने आणि त्याच्या प्राप्तीसाठी कर्म करण्यानेच बंधन होते. पहा, शरीरादी वस्तू आपल्या तर नाहीतच, आपल्यासाठीही नाहीत. जर त्या आपल्यासाठी असत्या तर त्यांच्या प्राप्तीने आम्हाला पूर्ण तृप्ती अथवा संतोष झाला असता, पूर्णतेचा अनुभव झाला असता. परंतु सांसारिक वस्तू किती का मिळेना तरीही कधीही तृप्ती होत नाही. तृप्ती अथवा पूर्णतेचा अनुभव जी वस्तू आपली आहे त्या वस्तूच्या म्हणजे भगवान मिळण्याने होतो. आपली वास्तविक वस्तू प्राप्त झाल्यास मग स्वप्नामध्ये सुद्धा काही मिळवण्याची इच्छा राहत नाही. ज्याप्रमाणे संसारात सर्व पुत्रवती स्त्रिया माता आहेत, परंतु बालकाला त्या सर्व मातांच्या भेटीने संतोष होत नाही, तर स्वतःच्या मातेची भेट झाल्यानंतरच संतोष होतो. त्याचप्रमाणे जोपर्यंत आणखी काही मिळवण्याची इच्छा राहते तोपर्यंत हेच समजावे की आपली वस्तू आपल्याला अजून मिळालीच नाही. मिळालेल्या वस्तूंना जरी अज्ञानाने आपल्या समजले, परंतु वास्तविक पाहता त्या आपल्या नाहीतच आणि म्हणूनच त्यापासून आपली तृप्तीही होत नाही. म्हणून मिळालेली कोणतीही वस्तू आपली आणि आपल्यासाठी नाही.
शरीरादी प्राप्त वस्तूंना आम्ही आपल्यासोबत आणले नाही आणि आपल्यासोबत त्यांना घेऊनही जाऊ शकत नाही. तसेच वर्तमान काळातही त्या आमच्यापासून क्षणाक्षणाला वियुक्त होत आहेत. वर्तमानकाळी ज्या वस्तू आपणाला आपल्या दिसतात त्या देखील सदुपयोग करण्यासाठी अर्थात दुसऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने सेवा करण्यासाठीच मिळाल्या आहेत, त्यावर आपला अधिकार गाजवण्यासाठी नव्हे. म्हणून आम्हाला प्राप्त वस्तूंचा सदुपयोग करण्याचाच अधिकार आहे, आपली समजण्याचा नव्हे. भगवंतांनी मनुष्याला ह्या वस्तू इतक्या उदारपणे आणि अशा रीतीने दिल्या आहेत की मनुष्याला या वस्तू अगदी आपल्याच वाटतात. या वस्तूंना आपली समजणे भगवंताच्या उदारपणाचा दुरुपयोग करणे आहे. ज्या वस्तू आपल्या नाहीत परंतु भ्रमाने ज्यांना आपण आपले समजले आहे त्या भ्रमाला नष्ट करण्यासाठी साधकांनी अध्यात्मचित्ताने सखोल विचार करून त्या वस्तू भगवंताला अर्पण कराव्यात. अर्थात भ्रमाने त्या वस्तूंशी मांडलेला आपलेपणा काढून घ्यावा. ज्याचा एकमात्र उद्देश अध्यात्मतत्वाच्या परमात्माचा प्राप्तीचा आहे, अशा साधकाने जर गंभीरपणे विचार केला तर त्याला असे स्पष्ट समजून येईल की मिळालेली कोणतीही वस्तू आपली नसते, तर ती आपणाला सोडणारी असते. शरीर, पद, अधिकार, शिक्षा, योग्यता, धन, संपत्ती, जमीन इत्यादी जे काही मिळाले आहे संसारापासूनच मिळाले आहे आणि संसारासाठीच आहे. मिळालेल्या वस्तूला मग संसाराचे, कार्याचे माना, प्रकृतीचे म्हणजे कारणाचे माना अथवा भगवंताचे म्हणजे स्वामीचे माना, परंतु मुख्य तात्पर्य हेच आहे की त्या वस्तू आपल्या नाहीत. ज्या वस्तू आपल्या नाहीत त्या आपल्यासाठी कशा होऊ शकतील? साधकाने तर कोणतीही वस्तू आपली मानावयाची नाही आणि कोणतेही कर्म आपल्यासाठी करावयाचे नाही. आपल्यासाठी केलेले कर्म बंधनकारक होतात. अध्याय तिसरा श्लोक 9. अर्थात यज्ञा व्यतिरिक्त म्हणजे निष्काम भावनेने परहितासाठी केले जाणारे कर्तव्य कर्म या व्यतिरिक्त अन्य आपल्यासाठी केले गेलेले कर्म मनुष्याला बंधनकारक होतात. यज्ञासाठी कर्म करणाऱ्या साधकाची संपूर्ण कर्म, संचित कर्मसुद्धा विलीन होतात. यज्ञ म्हणजे स्वधर्माचे पालन. अध्याय चौथा श्लोक 23. भगवंत त्रिलोकीचे महान ईश्वर म्हणजे स्वामी आहेत. सर्व लोकम महेश्वरम. अध्याय 5वा श्लोक 29. जर मनुष्याने आपल्या वस्तूंचा मालक समजले स्वतःला तर तो आपल्या वास्तविक स्वामीला विसरतो, जो समग्र भगवंत आहे, महालोक महेश्वर आहे. कारण तो आपल्याला ज्या वस्तूंचा मालक मानतो त्याला त्याच वस्तूंचे चिंतन होत असते. म्हणून भगवंतालाच एकमात्र स्वामी समजून साधकाने संसारात सेवकाप्रमाणे राहावे. सेवक आपल्या स्वामीचे संपूर्ण कार्य करीत असतानासुद्धा आपल्याला कधीही स्वामी समजत नाहीत. म्हणून साधकाने शरीर, इंद्रिये, मन, बुद्धी, पदार्थ इत्यादींना आपले न समजता केवळ भगवंताचे समजून आपल्या कर्तव्याचे पालन करीत जावे. कर्म करण्याविषयी निमित्त मात्र व्हावे. आपल्या स्वामीपणाचा अभिमान करू नये. स्वतःला विश्वस्त समजावे स्वतःच्या शरीराचा. सर्व भगवदर्पण केल्यानंतर लाभ, हानी, मान, अपमान, सुख, दुःख इत्यादी इत्यादी जे काही येतील त्यांनाही साधकाने भगवंताचे समजावे. पहा, पुन्हा एकदा ऐकावे. सर्वस्व भगवदर्पण केल्यानंतर लाभ, हानी, मान, अपमान, सुख, दुःख इत्यादी जे काही येतील त्यांनाही साधकाने भगवंताचे समजावे आणि त्याचे ठिकाणी आपले कोणतेच प्रयोजन ठेवू नये. सर्व कर्तव्य प्राप्त परिस्थितीनुरूप होत असतात. परिस्थितीनुरूप आपल्या कर्तव्याचे पालन प्रसन्नतेने करीत राहावे. हेच भगवंताच्या मताचे सदा अनुसरण करणे आहे. मुच्यन्ते ते अपि कर्मभिः याची व्याख्या अशी आहे की भगवान अर्जुनाला जणू हे म्हणत आहेत की मी तुला तर सर्वस्व मला अर्पण करून कर्तव्य कर्म करण्याविषयी स्पष्ट आज्ञा देत आहे, म्हणून माझी आज्ञापालन झाल्यास तू मुक्त होशील यात शंकाच नाही. परंतु ज्यांना मी अशा प्रकारची स्पष्ट आज्ञा देत नाही ते देखील जर या मताचे म्हणजे मिळालेल्यांना आपले न समजून कर्तव्य कर्माचे पालन करणे अशा पद्धतीने त्या मताचे अनुसरण करतील तर ते देखील मुक्त होतील. कारण हे मतच असे आहे की मग मनुष्य मला मानो अथवा न मानो, केवळ या मताचे पालन झाल्यानेच तो मुक्त होतो. श्री कृष्णम अर्पणमस्तु. परिशिष्ट भाव असा आहे की भगवंताचे मत हेच वास्तविक आणि सर्वोपरी सिद्धांत आहे, ज्याच्या अंतर्गत सर्वच मत मनांतर येतात. परंतु भगवान अभिमान न करता मोठ्या सरळतेने, नम्रतेने आपल्या सिद्धांताला मत नावाने म्हणतात. तात्पर्य हे आहे की भगवंताने आपल्या अथवा दुसऱ्या कोणत्याही मताचा आग्रह ठेवला नाही, तर निष्पक्ष होऊन आपला विचार समोर मांडला आहे. मत सर्वोपरी नसते तर व्यक्तिगत असते. प्रत्येक व्यक्ती आपापले मत प्रगट करू शकतो, परंतु सिद्धांत मात्र सर्वोपरी असतो, जो सर्वांना मानायला लागतो. म्हणून गुरु शिष्यात सुद्धा मतभेद होऊ शकतो, परंतु सिद्धांतात भेद होऊ शकत नाही. ऋषी, मुनी, दार्शनिक आपापल्या मतालाही सिद्धांत नावाने म्हणतात, परंतु गीतेत भगवान आपल्या सिद्धांतालाही मत नावाने म्हणतात. पहा, ऋषी, मुनी, दार्शनिक, आचार्य इत्यादींच्या मतात तर भेद म्हणजे मतभेद राहतो, परंतु भगवंताचे मत अर्थात सिद्धांतात मात्र कुठलाही भेद राहत नाही.
सिद्धांत शाश्वत मत या अर्थाने भगवंताचे मत हा शाश्वत सिद्धांत आहे. त्यांनी मांडलेल्या मतामध्ये काळानुरूप कुठल्याही प्रकारचे बदल झालेले नाहीत. हे त्यांनी मत मांडल्यापासून ते आत्तापर्यंतच्या कुठल्याही ऐतिहासिक घटनांवरून सिद्ध होते हे लक्षात घेतलं पाहिजे. भगवंताचं मत हे शाश्वत वैज्ञानिक सिद्धांत आहेत. यामुळे भगवंताच्या मताला विलक्षण मूल्य आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. किंबहुना त्यांच्या या मतांना कुठल्याही मूल्याची आवश्यकता नाही. जसं आपल्याला दिवस हा दिवस आहे हे समजतं, त्याच पद्धतीने भगवंताचे मत ही एक वस्तुस्थिती आहे हे सुद्धा आपल्याला समजतं. पाहूया, जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.